मेरठ कर्नाल राष्ट्रीय महामार्गावर भुवनी टोल नाक्यावर एका भारतीय सैन्यातील जवानाला टोल कर्मचाऱ्याकडून अमानुष प्रकारे मारहाण करण्यात आली. ही घटना प्रजासत्ताक दिनाच्या आसपास घडल्याने सर्वत्र मोठा संताप निर्माण झाला आहे. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भारतीय सैन्यातील कपिल सिंह हे आपल्या चुलत भावासोबत दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे जात होते. त्यानंतर श्रीनगर येथे ड्युटी जॉईन करायची होती. भुवनी टोल नाक्यावर वाहनांची रांग होती आणि यावेळी गर्दीची दंगदाटी झाल्याने कपिल सिंह यांनी टोल कर्मचाऱ्यांना वेगाने वाहन सोडण्याची विनंती केली. त्यावरून टोल कर्मचाऱ्याशी त्यांचा वाद झाला. या वादातून परिस्थिती इतकी गंभीर झाली की टोल कर्मचाऱ्यांनी कपिल सिंह यांना खांबाला बांधून लाठीकाठीने मारहाण केली. त्या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून या घटनेनंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने संबंधित टोल कंत्राटदार कंपनीवर कठोर कारवाई करत त्यांना 20 लाख रुपयाचा दंड ठोठावला. तसेच कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. स्थानिक पोलिसांनी या घटनेचा गुन्हा नोंदवून आरोपींना अटक केली. काही आरोपी अद्याप फरार आहेत. ही घटना भारतीय जवानाला प्रजासत्ताक दिनाच्या सन्मानाच्या दिवशी घडल्याने अख्ख्या देशात या अमानुष प्रकाराला निंदेस पात्र मानले जात आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा आणि नागरी जबाबदारी याकडे प्रशासनाने अधिक गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.